खेड तालुक्यातील ST stand परिसरात असणाऱ्या महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना आणि व्यापारी मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील नवीन वर्षाच्या स्वागताला श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी असंख्य भाविकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान या परिसरामध्ये संपूर्ण आनंददायी आणि भक्तिमय वातावरण दिसून आलं.
महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना ST stand खेडच्या वतीने सालाबादप्रमाणे 1 जानेवारी 2025 रोजी आज पूजेचे आयोजन केलेलं आहे. तरी भाविकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही आपल्या माध्यमातून एक विनंती करीत आहे आणि असेच आम्हाला उत्तरोत्तर सहकार्य राहो जनतेचं, असं आमच्या कळकळीची विनंती, व्यापारी मित्रमंडळाला आमची विनंती आहे.
आपण व्यापारी मित्र रिक्षा चालक मालक संघटना, महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे होणारी ही सत्यनारायणची महापूजा आणि ही महापूजा आयोजित केली असताना आज सर्व आमचे रिक्षा बांधव, व्यापारी मित्रमंडळ सहभागी होऊन ही पूजा दरवर्षीप्रमाणे उत्साहात साजरी केली जात आहे.